माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दादा, संदीप क्षीरसागरांबरोबर चर्चा झाली, काय विषय?
अरे, तुम्ही ना इतके वेडे आहात. मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. तो विरोधी पक्षाचा जरी आमदार असला तर त्याच्या शहरामध्ये 21 दिवस पाणी नाही प्यायला. ते सांगायला आला की दादा, त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढा. मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आता पालकमंत्री असल्यानंतर लोकप्रतिनिधी येणार ना, भेटणार ना. आम्ही पण विरोधी पक्षात असताना चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री होते, मी जायचो, भेटायचो.
दादा, संदीप क्षीरसागरांबरोबर चर्चा झाली, काय विषय?
अरे, तुम्ही ना इतके वेडे आहात. मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. तो विरोधी पक्षाचा जरी आमदार असला तर त्याच्या शहरामध्ये 21 दिवस पाणी नाही प्यायला. ते सांगायला आला की दादा, त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढा. मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आता पालकमंत्री असल्यानंतर लोकप्रतिनिधी येणार ना, भेटणार ना. आम्ही पण विरोधी पक्षात असताना चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री होते, मी जायचो, भेटायचो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.